कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेल्या कर्जमाफीच्या वक्तव्यावरून शिवसेना आक्रमक. 2 दिवसांपूर्वी अवकाळी पावसानं झालेल्या नुकसानीची पाहणी करताना कृषीमंत्री कोकाटे यांनी नुकसानीचा आढावा घेतला. यावेळी कर्जमाफीच्या मुद्द्यांवरून राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीबद्दल केलेलं वक्तव्य चांगलंच चर्चेत आलं. कर्जमाफी मिळाल्यानंतर त्या पैशाचं काय करता, शेतीमध्ये गुंतवणूक करता का की साखरपुडा आणि लग्न करता, असा सवाल कोकाटे यांनी शेतकऱ्यांना केला होता. आता याच विधानावरून ठाकरे सेना चांगलीच आक्रमक झाली आहे. आज धुळे शहरातील जुनी महानगरपालिकेजवळ शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं माणिकराव कोकाटे यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन करत माणिकराव कोकाटे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी, तसेच कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना धुळे जिल्ह्यात फिरू देणार नाही असा पावित्रा आता ठाकरे गटाने घेतलाय. वारंवार कृषीमंत्री असणारे माणिकराव कोकाटे हे शेतकऱ्यांची थट्टा करतात. जबाबदार पदावर असताना देखील त्यांना आपल्या पदाचं भान राहत नाही. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या मंत्र्यांना आवर घालावा असा इशारा ठाकरे गटाच्या वतीनं देण्यात आला आहे.
काल नाशिक येथे अवकाळी पावसाच्या नुकसानीच्या बद्दल पाहणी करताना शेतकऱ्याने कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना प्रश्न विचारला असता त्या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये अपमानकारक वक्तव्य त्या ठिकाणी केली. त्या वक्तव्याचा निषेध करण्याकरता आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिमेला जोडे मारा आंदोलन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. काल माणिकराव कोकाटेंनी शेतकरी कर्ज काढतो आणि ते कर्जाचे पैसे सरकारकडनं मिळाल्यानंतर साखरपुडा करतो, लग्न करतो आणि इतर ठिकाणी तो पैसे खर्च करतो, अशा प्रकारचे वक्तव्य त्या ठिकाणी केले. शेतकऱ्यांच्या मुलांनी या ठिकाणी लग्न करू नये का? शेतकऱ्यांनी त्यांच्या मुलामुलींसाठी साखरपुडा असेल, इतर विधी असतील ते करू नये का? वास्तविक पाहता माणिकराव कोकाटे हा स्वतःला या ठिकाणी कृषी शेतकऱ्याचा त्या ठिकाणी पुत्र म्हणून घेत असतो आणि अजित पवार त्यांचे अर्थमंत्री आहेत. अजित पवारांचे जे विधान शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये येत आहेत त्याचीच ओळख माणिकराव कोकाटे यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी वक्तव्य केले, त्याचा या ठिकाणी आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतोय आणि फडणवीसांनी आपल्या या बोल घेवड्या मंत्र्यांनी आवर घालावा आणि येणाऱ्या काळामध्ये जर माणिकराव कोकाटे यांनी अशाच पद्धतीचे वक्तव्य सुरू ठेवले तर धुळे जिल्ह्यामध्ये त्यांना आम्ही पाय ठेवू देणार नाही, असा इशारा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी देत आहोत.
आपल्या देशातील उद्योजकांचे सोळा सोळा कोटी रुपये कर्जमाफी केली जाते आणि सर्वसामान्य शेतकरी बांधव जो शेताच्या बांधावर शेतामध्ये कष्ट करतो त्याचे कर्जमाफी करायला सरकार आडेवेडे घेते आणि शेतकऱ्यांबद्दल अपशब्द वापरण्याचं काम करणारा कृषी मंत्री याचा धिक्कार करण्यासाठी तमाम शिवसैनिक या ठिकाणी आज जमा झाला आहे आणि त्यांना मंत्रिपदावरून हकालपट्टी केली पाहिजे अशी आमच्या शिवसेनेची मागणी आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.